सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. या ठिकाणी आपल्याला अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे की या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ती जाहिरात या ठिकाणी त्याची फॉर्मची शेवटची तारीख किती आहे, एकूण जागा किती आहे, त्याची पात्रता किती, पेपर पॅटर्न किती आणि त्याची वयोमर्यादा किती, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवरात्री निमित्त या ठिकाणी आपण वेगवेगळ्या कोर्सेसवर भरपूर अशा 50% डिस्काउंट सहित ऑफर दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझरचा जो कोर्स आहे वर्षभर तुम्हाला 3000 रुपयामध्ये वर्षभर ही ऑफर देण्यात येत आहे. तसंच ज्यांना अंतर्गतची फक्त ICDS ची बॅच जॉईन करायची आहे त्यांना 1000 रुपयामध्ये ही या ठिकाणी ऑफर देण्यात येत आहे. फक्त 10 तारखेपर्यंत आपल्याला ही ऑफर आहे, 10 तारखेपर्यंत ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. तसंच या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टर, ANM, GNM, CTET, तसंच ज्या महिला या ठिकाणी 12वी पास आहेत अशा सगळ्या महिलांना रेल्वे भरतीसाठी 12वी आणि पदवीवर या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरायचे आहे, त्याचे सुद्धा जेणेकरून त्या परीक्षा जेव्हा होती तुम्हाला त्याचा काय होणार, लाभ होणार आहे. तसंच मुंबई लिपिक 10वी 12वी पासवर या ठिकाणी जाहिरात आहे, तेथे तुम्ही फॉर्म भरू शकता. ज्यांचं सायन्स झालेलं आहे BSc अशांसाठी FDA ची जाहिरात आलेली आहे, त्याची सुद्धा आपण या ठिकाणी ऑफर दिलेली आहे 3000 रुपयामध्ये या ठिकाणी 1 वर्षापर्यंत या ठिकाणी आपण ऑफर दिलेली आहे. तसंच स्टेट भरतीसाठी सुद्धा ऑफर दिलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण बघूया अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात आणि त्याची पात्रता तसंच त्याची किती जागा आहे ते संपूर्ण माहिती पाहणार आहे. तसंच त्यापूर्वी ज्या महिलांना या ठिकाणी येणाऱ्या जाहिरातमधलं हे जे पद आहे तुम्हाला 100% मिळवायचं आहे किंवा तुमच्यासाठी शेवटचा चान्स आहे, अशा लोकांसाठी खास एक मेंटरशिप बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. या मेंटरशिप बॅचचा आपण लाभ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 30 प्रवेश या ठिकाणी आहेत. आपल्या 20 ऍडमिशन झालेले आहेत. जी बॅच 5 तारखेला सुरू होणार आहे ती बॅच आपण या ठिकाणी जाहिरात आल्यामुळे 3 दिवस अजून आपण त्याची मुदत वाढवत आहे. फक्त या ठिकाणी 10 जागा शिल्लक आहेत आणि या 10 जागेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे मेंटरशिप बॅच मध्ये. फक्त 10 जागा शिल्लक आहेत, ज्यामध्ये पर्सनल गायडन्स आहे. सर्व अजून या ठिकाणी जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला पर्सनली कॉल करून याची माहिती तुम्ही या ठिकाणी घ्यायची आहे. तर आता तुर्तास आपण या ठिकाणी आपल्या या आजच्या जाहिरातीवर या ठिकाणी बोलूया. ही जी जाहिरात आहे या ठिकाणी अंतर्गतची नसून ही जाहिरात सरळ सेवेची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. सरळ सेवेची जाहिरात आलेली, मी म्हटल्याप्रमाणे की तुम्हाला जाहिरात येईल, मात्र मी तुम्हाला 520 पदांची सांगितली होती, ती 520 पदांची जाहिरात अजून बाकी आहे, ती सुद्धा येणार आहे. 520 पदांची जी जाहिरात आहे ती अजून बाकी आहे, ती येणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहित आहे मागच्या वेळेस जिल्हा परिषदची जाहिरात आली होती, जिल्हा परिषदची जाहिरात आली होती 34 ठिकाणची, मात्र शहरी जे प्रोजेक्ट असतात तर शहरी प्रोजेक्टमध्ये सुद्धा म्हणजे या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी ग्रामीण प्रोजेक्ट, आदिवासी प्रोजेक्ट आणि नागरिक प्रोजेक्ट असे 3 प्रोजेक्ट असतात. तर नागरिक म्हणजे शहरातल्या जेवढ्या अंगणवाड्या असतील त्या अंगणवाडी सुपरवायझरच्या ह्या जाहिराती आलेल्या आहेत. या जाहिरातीमध्ये जवळपास 102 पदांची ही जाहिरात आलेली आहे. किती? 102 पदांची जाहिरात आलेली आहे आणि याची तारीख तुम्हाला या ठिकाणी 1-2 दिवसामध्येच मी सांगणार आहे तत्तो, कारण की या ठिकाणी ही अंतर्गत माहिती आहे, जाहिरात आलेली आहे. टोटल 102 जागा आहेत आणि याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार राहायचं. बॅच आपण ऑलरेडी सुरू केलेली आहे. ज्यांनी नोट्स घेतल्या नसतील त्यांनी नोट्स घ्यायच्या आहे, संपूर्ण गोष्टी या ठिकाणी घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी बरेच जणांचा प्रश्न असा आहे की याच्यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, तर खुल्या गटासाठी 38 वर्ष आहे आणि ज्यांनी EWS काढलं नसेल त्यांनी EWS काढायचं आहे, ज्यांनी SEBC काढलं नसेल त्यांनी SEBC काढायचं आहे. जरी तुम्ही ओपन मध्ये असाल तर कुठलं एक सर्टिफिकेट वाढवलं तर तुम्हाला 5 वर्ष वाढते आणि ऑल सर्व कास्टसाठी 43 वर्ष याची वयोमर्यादा आहे. तसंच दिव्यांग व्यक्तीसाठी या ठिकाणी 45 वर्ष वयोमर्यादा आहे. अंशकालीन व्यक्तीसाठी 55 वर्षाची या ठिकाणी वयोमर्यादा आहे. माजी सैनिकांसाठी सुद्धा या ठिकाणी 45 प्लस त्यांची सेवा असते, म्हणजे जवळपास 45 पर्यंत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सूट या ठिकाणी आहे. तर असं या ठिकाणी वयोमर्यादा आहे. आता याच्यासाठी पात्रता काय पाहिजे, तर या ठिकाणी पात्रतेची जी जाहिरात आहे ते परफेक्ट या ठिकाणी आपल्याकडे अजून आली नाही, तरी पण मागच्या जाहिरातप्रमाणे या ठिकाणी ज्यांची पण पदवी असेल, असे सर्व व्यक्ती या ठिकाणी काय आहेत, पात्र आहेत. जे पदवी पास असतील, मग ती पदवी तुमची डायरेक्ट घेतलेली असेल म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची असेल, YCMO ची असेल तरी सुद्धा चालते. तुम्ही 10वी पास 12वी पास असण्याची गरज नाही. तर सगळ्यांनी या ठिकाणी पटापट करायचं आहे. तसंच फॉर्मची जी लिंक आहे, फॉर्मची लिंक कधी सुरू होणार आहे हा व्हिडिओ सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या मैत्रिणीला पाठवून द्या. मी कालच व्हिडिओ टाकला होता की जाहिरात कधी येणार आहे आणि आज रात्री या ठिकाणी अपडेट माझ्याकडे आलेला आहे, त्यानुसार 2 दिवसामध्ये या ठिकाणी जाहिरात येणार आहे. आणि 520 पदांची सुद्धा कधी येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, अंतर्गतची कधी येणार आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नाहीतर बऱ्याच महिलांचं असं झालं होतं की जाहिरात आली आणि त्यांना माहीत पडलं नाही, जाहिरात संपल्याच्या दुसऱ्या दिवशी कॉल करतात की सर जाहिरात कधी आली होती. काही काही लोकांना 6 महिने अगोदर आलेली अजून सुद्धा माहित नाही, त्यामुळे असं तुमच्याशी होऊ नये म्हणून पटापट चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल सुद्धा बटन दाबायचं या ठिकाणी आहे. मी तुम्हाला वयाची पात्रता सांगितली, शिक्षण सुद्धा या ठिकाणी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी अभ्यासक्रमाचा जो व्हिडिओ आहे तो मी या ठिकाणी स्पेशल बनवणार आहे, कारण की त्यामध्ये पूर्ण डिटेल्स त्या ठिकाणी सांगणार आहे. तोपर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुस्तक यादीचा सुद्धा स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी सांगणार आहे. 2 दिवसात तुमची जाहिरात असणार आहे, तुमचा अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, कागदपत्र कोणकोणते पाहिजेत त्याचा सुद्धा स्पेशल डिटेल्स मध्ये व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी प्रत्येक गोष्टीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तसंच या ठिकाणी आपण अंगणवाडीचा ग्रुप सुद्धा तयार केलेला आहे.
व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी सगळ्यांनी 8010457760 या नंबरवर अंगणवाडी ग्रुप माहिती पाठवा असा मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला. मी सगळ्यांना त्या ग्रुपच्या लिंक पाठवून देणार आहे. आणि या ठिकाणी या अंगणवाडीसाठी सर्व नोट्स आपल्या रेडी आहेत, सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी सुद्धा आपल्या रेडी आहेत. त्यामुळे नोट, सराव प्रश्नपत्रिका आजच तुम्ही घरपोच मागवायचे. कागदपत्र काढले नसतील तर काढून घ्या, मी व्हिडिओ टाकतो. तर या ठिकाणी जाहिरात आलेली आहे 102 पदाची. ज्यांचं मागच्या वेळेस पोस्ट हुकलेली आहे त्यांनी कुठलंही टेन्शन न घेता डायरेक्ट मेंटरशिप बॅच जॉईन करायची आहे, लक्षात ठेवा. तर येथे मी थांबतो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद.